श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आज आहे दर्श अमावस्या. तर या दिवशी पितरांसाठी आपण चारमुखी दिवा लावायचा असतो. तर तो का लावायचा असतो? त्यानंतर कापूरमध्ये आपल्याला एक वस्तू टाकून घरभर धूर करायचा असतो. घरभर ती वस्तू आपल्याला कापुराचा कापूर प्रज्वलित करून ते आपल्याला घरभरात मिरवायचं असते. असं का करायचं असते या संदर्भातील आजचा व्हिडिओ आहे. तर सर्वप्रथम एक अशी कणिक मळून घ्यायची, म्हणजे पीठ, गव्हाचं पीठ असं मळून घ्यायचं, त्याचा असा एक छोटासा गोळा करायचा. याचा आपण दिवा बनवणार आहोत. तर याचा अशा पद्धतीने आपल्याला दिवा बनवायचा आहे. हा दिवा आपण लावणार आहोत पितरांसाठी. तर हा दिवा लावताना आपल्याला मुख हे दक्षिण दिशेला करायचं असतं आणि चारी दिशेला म्हणजे चार वाती टाकून हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा असतो. तर आपण यामध्ये तिळाचं तेलसुद्धा टाकू शकतो किंवा मग आपण यामध्ये आपल्या जे नसेल तिळाचं तेल तर मग जे आपण घरी वापरत असू ते आपण तेलसुद्धा यामध्ये टाकू शकतो. तर याला असे चार ठिकाणी मुख करायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हा दिवा तयार करायचा आहे आपल्याला. या ही जी कणिक आहे ना, ही मळताना याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे, बिना मिठाचा ही कणिक मळलेली आहे हे. आणि त्यानंतर याच्यात अशा पद्धतीने आपल्याला चार वाती टाकायच्या आहेत. चार दिशेच्या चार वाती आपल्याला लावायच्या आहेत. तर कोणत्या दिशेत लावायचा हा दिवा? आपल्याला घराच्या बाहेर लावायचा आहे. घरामध्ये हा दिवा लावायचा नाही. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला हा दिवा आपल्याला संध्याकाळी लावायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपले सगळे कामं वगैरे आवरून झाले की मग अशा पद्धतीने थोडीशी कणिक राहू द्यायची किंवा बिना मिठाची कणिक आपल्याला घ्यायला लागते, थोडीशी कणिक मळून घ्यायची, त्याचा असा दिवा तयार करायचा आणि अशा चार वाती त्यामध्ये टाकायच्या. त्याच्यात तिळाचं तेल असेल तर ते टाकू शकता, नसेल तुमच्याकडे तर मग साधं तेलही तुम्ही टाकू शकता. तर या पद्धतीने त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं असते. तर आता पितृ अमावस्या येणार आहे. तर पितृ अमावस्याला पितृ हे आपल्या घरी जेवायला येत असतात, म्हणजे या पृथ्वीलोकावर पितरांचं आगमन होत असते. तर त्यांचा जो प्रवास आहे तिथलचा तो आजच्या दिवशी सुरुवात होत असतो. त्यांचा प्रवास सुखरूप व्हावा, त्यांना प्रवासात कोणत्या प्रकारचे अडथळे येऊ नये, त्यासाठी त्यांच्या सद्गतीसाठी आपल्याला हा पितरांच्या स्मरणार्थी दिवा लावायचा असतो. कोणाला जर पितृदोष असेल तर हा एक उत्तम उपाय आहे आजच्या दिवशी. असे त्या दिव्यामध्ये त्यानंतर आपल्याला काळे तीळ टाकायचे असतात. हे बघा, काळे तीळ असे असतात, काळे तीळ. तर हे काळे तीळ आपल्याला कोणत्याही पूजा जे पूजेचे दुकान असतात त्यामध्ये आपल्याला हे काळे तीळ मिळून जातील. तर असे चार पाच काळे तीळ आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचे असतात आणि त्यानंतर हा दिवा आपल्याला दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा असतो. घराच्या दक्षिण दिशेला, दक्षिणेलाच तोंड करून हा दिवा प्रज्वलित करायचा असतो. त्यानंतर एक दिवा आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा असतो. पिंपळाच्या झाडाचं जे मार्ग आहे, जे पितरांसाठी या मृत्यूलोकावर येण्याचा जो मार्ग आहे ते आहे पिंपळाचे झाड. तर पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा असतो. जर नसेल तुमच्याकडे पिंपळाचं झाड तर मग तुम्ही हा एकच दिवा लावला तरी चालेल, पण तुम्हाला जर लावायचा असेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा एक दिवा आपल्या पितराच्या स्मरणार्थ प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर दुसरा उपाय सांगणार आहे मी तुम्हाला. तर आपल्याला अशी एक निरंजन घ्यायची आहे किंवा मग तुम्ही पंती घेतली तरी चालेल. त्या त्यात काय करायचं आहे, तुम्हाला कापराची एक वडी टाकायची आहे. तुमच्या घरभर जेव्हा तुम्ही ही वडी घेऊन फिरणार, जेव्हा हे कापूर जाळलेला घेऊन फिरणार तर तुम्हाला घरभर पुरला पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही कापराची वडी टाकायची. मग तुम्ही एक टाका, दोन टाका, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही ती वडी टाकू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला ह्या पिवळ्या मोहऱ्या टाकायच्या असतात. ह्यासुद्धा आपल्याला पूजेच्या दुकानात मिळून जातात. तर ह्या अशा दोन चार पिवळ्या मोहऱ्या आपल्याला या कापुराच्या दिव्यामध्ये टाकायच्या असतात आणि याला प्रज्वलित करून आपल्याला पूर्ण घरात फिरायचं असते. पूर्ण घरात या कापराचा धूर आपल्याला द्यायचा असतो. जर घरात कटकटी होतील, नव होत असतील, नवरा बायकोची नेहमी सतत भांडणं होत असतील तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्षाची शेवटची शनी अमावस्या आहे, त्या कारणानं हे उपाय तुम्ही करायला विसरू नका. दिवा प्रज्वलित करायचा. आपल्या इथे मग बाथरूम पण असेल तर बाथरूमात सुद्धा बाथरूमाचा दरवाजा उघडायचा आहे आणि कापराचा धूर असा हाताने त्या बाथरूमाच्या दरवाजात आपल्याला धु बाथरूमभर पसरवायचा आहे. त्यानंतर आपल्या घरभर, आपल्या चारही कोपऱ्यात, आपल्या बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये सगळीकडं आपल्याला हा दिवा घेऊन त्याचा धूर आपल्याला घरभर पसरवायचा आहे. तर नक्कीच तुम्ही हे दोन उपाय आजच्या शनी अमावस्याला नक्कीच करा. एक पित्राच्या सद्गतीसाठी आणि एक आपल्या घरातील शांततेसाठी. शनी अमावस्याची म्हणजे शनी अमावस्या ही वाईट नसते, पण काही प्रयोग असतात जे तांत्रिक पद्धतीने प्रयोग केले जातात, त्याचा प्रादुर्भाव काही ना काही आपल्या जीवनावर पडत असतो.
त्याच्या काही त्या वाईट प लहरी असतात त्या आपल्या घरापर्यंत येऊ शकतात. तर या लहरीमधून आपल्याला वाचण्यासाठी आपल्या घरात अशी काही वाईट शक्ती राहू नये, आपल्या घरात वाद होऊ नये, कटकट होऊ नये, या सगळ्या आपल्याला गोष्टीपासून दूर राहायचं असते. त्या कारणास्तव ह्या गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या असतात. तर तुम्ही ह्या दोन गोष्टी नक्कीच आज संध्याकाळी आज संध्याकाळीच करायचं आहे, कारण आज ही अमावस्या आहे ना, ही सूर्यानं पाहिलेली अमावस्या आहे आणि शनी अमावस्या आहे. विशेष म्हणजे शनी अमावस्याला खूप महत्त्व असते. शनी अमावस्याच्या दिवशी तुम्ही शनी मंदिरात जाऊ शकता, तुम्ही ओम शनी शनैश्वराय नमः या मंत्राचा जाप करू शकता, तुम्ही तिळाचं तेल दान करू शकता, नाही तुमच्याकडून झालं तर थोडंसं लोखंड तुम्ही दान करू शकता. शनी महाराजांचा आराधना करण्यासाठी आज हा सगळ्यात महत्त्वाचा दिवस असतो. कोणाला जर साडेसातीचा त्रास असेल तर शनी महाराजाच्या मंदिरात तुम्ही सात मिरे किंवा मग सात उडीद, अख्खे उडीद याचे सात दाणे तुम्ही आजच्या दिवशी शनी साडेसातीचा जो प्रभाव आहे तो कमी होण्यासाठी आजच्या दिवशी तुम्ही शनी महाराजाच्या मंदिरात वाहू शकता. तर अशा पद्धतीचा आजचा व्हिडिओ होता. श्री स्वामी समर्थ. भेटूया एका अशाच व्हिडिओला घेऊन परत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.